राखणदार कोकणातला. ही संकल्पना म्हणजे कोकणची जी घनदाट जंगलं आहेत, तिथले लोक आहेत, त्यांच्याशी जोडलेली आहे असं दिसतंय. आपल्यासमोर जे साहित्य आहे, म्हणजे जे काही उतारे आहेत, ते या राखणदाराबद्दल बऱ्याच म्हणजे रंजक गोष्टी सांगतायत. तर आज आपण जरा यात खोलवर जाऊया. काय आहे हा राखणदार, नेमकं काय महत्त्व आहे त्याचं आणि या माहितीतून आपल्याला काय समजतंय हे बघूया. या नोंदींमधला एक मुख्य विचार असा दिसतोय की राखणदार म्हणजे कोणी व्यक्ती नाहीये, म्हणजे माणूस किंवा प्राणी नाही, तर प्रत्येक गावाच्या हद्दीतल्या जंगलात एक शक्ती आहे, एक अदृश्य शक्ती जी निसर्गाचं रक्षण करते आणि तिला खरं मानलं जातं, तिचं अस्तित्व जाणवतं असं म्हटलंय यात.
हो, आणि ही कल्पना बरीच मोठी आहे, म्हणजे नुसती झाडं नाहीत. राखणदार म्हणजे फक्त झाडं किंवा दगडं नाही, तर ती अख्खी जी परिसंस्था आहे ना, ते जिवंत जंगल, त्याची एक संरक्षक चेतना आहे असं या माहितीतून वाटतं. आणि तिचं अस्तित्व कसं जाणवतं याबद्दल पण सांगितलंय. कधी वाऱ्याची झुळूक येते, पानांची सळसळ होते, कधी एकदम झाडांची सावली दाटून येते, किंवा मग ज्या पिढ्यानपिढ्या गोष्टी सांगितल्या जातात, अनुभव सांगितले जातात, त्यातून म्हणजे जरी डोळ्यांना दिसत नसली तरी तिथल्या लोकांसाठी ती अनुभवाला येते, ती खरी आहे त्यांच्यासाठी.
अच्छा, मग ही शक्ती नक्की करते काय? म्हणजे तिची भूमिका काय आहे? आपल्या नोंदी काय सांगतात याबद्दल?
ती करण्यापासून लोकांना थांबवतो. म्हणजे कसं की कोणी उगाच झाडं तोडत असेल किंवा गरजेपेक्षा जास्त, तर त्याला कुठल्या तरी मार्गाने अडवलं जातं. ही शक्तीच ते करते. एवढंच नाही तर जंगलातले प्राणी वगैरे संकटात असतील तर त्यांचं रक्षण करणं, त्यांना वाचवणं हे पण जणू त्याच्याच अखत्यारीत येतं.
म्हणजे एक प्रकारे निसर्गाचं संतुलन राखणारा घटक असं म्हणायचंय.
अगदी तसंच. आणि फक्त झाडं प्राणी नाही, तर पूर्ण परिसराचं आरोग्य जपण्यात पण त्याची भूमिका आहे. म्हणजे गावाजवळची माती वाहून जाऊ नये म्हणून तिला धरून ठेवणं, तिथले जे झरे आहेत, ओढे, नद्या, पाणवठे त्यांचं पावित्र्य राखणं, त्यांची स्वच्छता जपणं, या सगळ्या जबाबदाऱ्या जणू त्याच्याच आहेत असं मानलं जातं. आपल्या माहितीत एक वाक्य आहे जे मला खूप महत्वाचं वाटतं. ते तिथल्या लोकांच्या मनातली भावना दाखवतं. तो आहे निसर्गाचा खरा रखवालदार. साधं वाक्य आहे, पण खूप अर्थ आहे त्यात.
हे ऐकून एक प्रश्न येतो मनात की या श्रद्धेमागे काही खोल विचार आहे का? म्हणजे ही फक्त एक भीती आहे की यातून काही वेगळं सूचित होतंय?
हो, इथेच तर खरी गंमत आहे. ही निव्वळ भीती नाहीये, यात एक पारंपरिक शहाणपण आहे असं मला वाटतं. या माहितीतून जे मुख्यत्वे समोर येते ना, तो म्हणजे तिथल्या लोकांचा विश्वास. तिथे स्पष्ट लिहिलंय, जंगलाचं जतन केलं तर राखणदारही प्रसन्न राहतो. याचा अर्थ काय होतो, तर जर तुम्ही निसर्गाची काळजी घेतली, जंगलाला जपलं, तर ही संरक्षक शक्ती खुश राहते आणि मग गावाचं, परिसराचं भलं होतं. हा एक प्रकारचा देवाणघेवाणीचा संबंध आहे.
तुम्ही निसर्गाला द्या, निसर्ग तुम्हाला देईल.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची सामाजिक आणि पर्यावरणीय व्यवस्था झाली म्हणायची, जिथे श्रद्धेच्या माध्यमातून नकळतपणे निसर्गरक्षणाला प्रोत्साहन मिळतं.
अगदी बरोबर. यालाच अभ्यासक लोक पारंपरिक पर्यावरणीय ज्ञान प्रणाली म्हणतात, म्हणजे ट्रेडिशनल इकोलॉजिकल नॉलेज, TEK. हे ज्ञान कसं पिढ्यानपिढ्या अनुभवातून तयार होतं. ते कुठे लिहिलेलं नसतं, पण समाजात खोलवर रुजलेलं असतं. राखणदाराची जी कल्पना आहे ती याच TEKचा एक महत्वाचा भाग म्हणता येईल आपल्याला. म्हणजे बघा, कायदा किंवा सरकारी नियम नसतानाही केवळ श्रद्धेमुळे, एका सामूहिक विश्वासामुळे निसर्गाचं रक्षण होतंय. राखणदाराचा राग नको किंवा त्याची कृपा असावी या भावनेतून जंगलाला त्रास न देणं, तिथली साधन संपत्ती जपून वापरणं, हे नियम बनतात आपोआप. यातून एक प्रकारची स्वयंशिस्त समाजात येते.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पण ही शक्ती जर अदृश्य आहे, तर तिचा अनुभव कसा येतो? तुम्ही म्हणालात वाऱ्याची सळसळ किंवा पानांची सावली, हे तर नैसर्गिक बदल आहेत.
हो, बरोबर. पण हे जे नैसर्गिक बदल आहेत ना, त्यांनाच त्या शक्तीच्या अस्तित्वाचं चिन्ह मानलं जातं. आणि फक्त एवढंच नाही, आपल्या माहितीत अजून एका गोष्टीवर भर दिला आहे, त्या म्हणजे सांगितल्या जाणाऱ्या गोष्टी, अनुभवकथन. खास करून रात्री शेकोटीजवळ बसल्यावर किंवा घरातल्या मोठ्या माणसांकडून ऐकलेल्या कथांमधून हा राखणदार जिवंत होतो. कुणाला तरी जंगलात काहीतरी वेगळा अनुभव आला, कोणी नियम मोडला तर काय झालं, किंवा कुणाला संकटातून राखणदारानं कसं वाचवलं, अशा ज्या गोष्टी आहेत त्यातून ही जी अमूर्त कल्पना आहे ती जास्त स्पष्ट होते. तिला एक भावनिक आणि सामाजिक जोड मिळतो. हा अनुभव मग फक्त वैयक्तिक राहत नाही, तो त्या पूर्ण समाजाच्या सामूहिक जाणीवेचा भाग बनतो, त्यांच्या संस्कृतीचा भाग बनतो.
म्हणजे या कथा, हे अनुभव त्या संकल्पनेला जिवंत ठेवतात आणि पिढ्यानपिढ्या पुढे नेतात. आता जर आपण याला थोडं मोठ्या चित्रात पाहिलं, तर कोकणच्या ओळखीसाठी या श्रद्धेचं काय महत्त्व आहे, यावर काही सांगता येईल?
हो, नक्कीच. आपल्यासमोर जी माहिती आहे त्यात याबद्दल पण स्पष्ट उल्लेख आहे. आपण साधारणपणे कोकण म्हणतो तेव्हा काय आठवतं? समुद्रकिनारे, नारळ सुपारीच्या बागा, आंबे, मासे, बरोबर? पण या माहितीत असं म्हटलंय की कोकणचं जे खरं सौंदर्य आहे, खरी ओळख आहे, ती तिथल्या हिरव्यागार दाट जंगलांमध्ये आहे. आणि ही जंगलं जी आज टिकून आहेत ती फक्त तिथल्या भौगोलिक परिस्थितीमुळे नाही टिकली आहेत, तर या राखणदारसारख्या ज्या अदृश्य शक्तींवरचा विश्वास आहे, त्यातून आलेली जी आदरयुक्त भीती आहे आणि निसर्ग जपण्याच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्यामुळे.
ही श्रद्धा काय करते, तर कोकणच्या सांस्कृतिक ओळखीला तिथल्या पर्यावरणाच्या आरोग्याशी घट्टपणे जोडते.
हो, हे महत्वाचं आहे. म्हणजे ही श्रद्धा एका अर्थाने तिथल्या पर्यावरणाची संरक्षक ढाल बनते म्हणायचं.
अगदी, अगदी. कारण जेव्हा लोकांना वाटतं की जंगलात एक जागृत शक्ती आहे जी त्यांचं भलं पण करू शकते आणि नुकसान पण, तेव्हा ते आपोआपच जंगलाशी जपून वागतात. जंगल म्हणजे फक्त लाकूड किंवा दुसरी उत्पादनं मिळवण्याचं ठिकाण नाही राहत. ते एक पवित्र जागा बनते, म्हणजे सेक्रेड ग्रोव्ह म्हणतात तसं, जिथे एक अदृश्य शक्ती राहते. यामुळे काय होतं की बेसुमार जंगलतोड करणं किंवा पर्यावरणाला हानी पोचवणं याला एक सामाजिक आणि मानसिक बंधन येतं. त्यामुळे कोकणची जी हिरवीगार श्रीमंती आहे ती जपण्यात या संकल्पनेचा नकळतपणे खूप मोठा वाटा आहे, असं या माहितीच्या आधारावर आपल्याला म्हणता येतं.
यातून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की निसर्गाकडे बघण्याचा हा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आजकाल आपण कसं बघतो निसर्गाला, एक स्रोत किंवा वस्तू म्हणून, जिचा आपल्याला वापर करायचा आहे. पण ही संकल्पना निसर्गाला एक सजीव, संवेदनशील शक्ती मानते, जिच्याशी एक नातं जोडायला हवं, जिचा आदर करायला हवा.
अगदी बरोबर. आणि ही संकल्पना फक्त मोठ्या झाडांपुरती नाहीये मर्यादित. ती जंगलातला जो प्रत्येक घटक आहे ना, त्याला महत्त्व देते. लहान झुडपं, वेली, गवत, कीटक, प्राणी, पक्षी, अगदी तिथली माती आणि वाहणारं पाणी सुद्धा, या सगळ्यांनी मिळून ते जंगल बनतं आणि त्या सगळ्यांचं एकत्रित जिवंत अस्तित्व म्हणजेच कदाचित तो राखणदार. ही एक समग्र दृष्टी आहे, होलिस्टिक व्ह्यू ज्याला म्हणतात, जी आधुनिक विज्ञानात आपण परिसंस्था किंवा इकोसिस्टम म्हणतो. फरक एवढाच आहे की इथे ही वैज्ञानिक संकल्पना श्रद्धेशी, संस्कृतीशी आणि रोजच्या जगण्याशी जोडली गेली आहे. त्यामुळे ती जास्त प्रभावी ठरते असं मला वाटतं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? काय सार आहे या माहितीचा?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा आहे की राखणदार ही फक्त एक अंधश्रद्धा किंवा भीतीदायक कल्पना नाहीये. ती कोकणातली जी जंगलं आहेत त्यांच्या पर्यावरणीय आणि काय म्हणू आत्मिक आरोग्याशी खोलवर जोडलेली एक संरक्षक शक्ती आहे. ही एक प्रकारच्या पारंपरिक संवर्धन नीतिमत्तेचं प्रतीक आहे, म्हणजे कॉन्झर्वेशन एथिक, जी आपल्याला शिकवते की निसर्गाचा आदर करणं, त्याच्याशी जुळवून घेणं किती महत्वाचं आहे. आणि निसर्गाचं रक्षण ही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये, तर ती प्रत्येक समाजाची, प्रत्येक व्यक्तीची एकत्रित जबाबदारी आहे.
बरोबर. म्हणजे कोकणचं सौंदर्य आणि तिथली जी हिरवळ आहे ती टिकवायची असेल तर तिथली जंगलं जपणं गरजेचं आहे. आणि ते करताना या राखणदार संकल्पनेमागची जी भावना आहे, जी शिकवण आहे, ती समजून घेणं पण महत्वाचं आहे. ही एक प्रकारची प्रेरणाच आहे जी आपल्याला निसर्गाशी पुन्हा एकदा जोडते.
हो, आणि ही शिकवण फक्त कोकणापुरती नाहीये मर्यादित. जरी राखणदार ही संकल्पना तिथली स्थानिक असली तरी त्या मागचा जो विचार आहे तो वैश्विक आहे.
निसर्गाबद्दल आदर बाळगणं, साधनसंपत्ती जपून वापरणं आणि भविष्याचा विचार करून वागणं हे तत्व तर कुठेही लागू होतं.
खरंच, आजच्या या चर्चेतून राखणदार या एका शब्दात किती मोठा अर्थ आणि इतिहास लपलाय हे कळलं. ही फक्त एक गोष्ट नाही, तर कोकणच्या पर्यावरणाचा आणि संस्कृतीचा एक जिवंत पैलू आहे. आता जाता जाता एक विचार येतोय मनात, जो या माहितीतूनच पुढे येतो, की जर कोकणातल्या जंगलामध्ये अशा राखणदारसारख्या अदृश्य संरक्षक शक्ती किंवा कल्पना आहेत, तर आपण जिथे राहतो, मग ते दुसरं एखादं जंगल असेल, डोंगर असेल, नदीकाठ असेल किंवा अगदी आपलं शहर असेल, तिथेही अशाच प्रकारच्या, कदाचित वेगळ्या रूपातल्या, नकळतपणे परिसराचं संतुलन राखणाऱ्या शक्ती किंवा घटक असू शकतील का, ज्यांची आपल्याला आज कदाचित जाणीव नसेल, पण जे त्या जागेचं आरोग्य आणि चैतन्य टिकवून ठेवत असतील? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.